जागो, गोर जागो, जाग जाव, छाव जाव, पाव जाव। 15 तारखेनं सर्व समाज काम धंदो सब छोडन एक दाडो समाजे सारू, एक दाडो समाजे सारू। अब छेनी तो कनाई छेनी। जाग जाव गोरमाटियो, बीड जिल्हार गोरमाटियो, जाग जाव। 15 तारखेनं काम धाम सब सोडतानी एक दाड आपणे समाजे सारू, आपणे समाजे सारू, आपणे आरक्षणे सारू, आपणे हक्के सारू ई देणू। सेवालाल महाराज की जय। जाग जाव गोर, जाग जाव गोर। महाराष्ट्र सरकारनं जे गॅजेट मराठा समाजाला लागू केलेलं आहे, त्या गॅजेटप्रमाणे बंजारा समाजाची नोंद त्या गॅजेटमध्ये आहे. आणि निजाम सरकारच्या काळामध्ये हैदराबादमध्ये आपल्या मराठवाड्यातील आठ जिल्हे त्यांच्यामध्ये सामील होते. आणि भारत सरकारनं ज्यावेळेस निजामाकडून हे आठ जिल्हे परत मराठवाडा महाराष्ट्रामध्ये विलीन केलं, त्यावेळेस आमचा जो बंजारा समाजाचे नातेवाईक आहे, ते नातेवाईक तेलंगणा, आंध्रा, कर्नाटकमध्ये राहिले आणि तिथं राहिल्यामुळं त्यांना STचं आरक्षण मिळालं. आणि आम्हाला आमच्यावर एवढा अन्याय, महाराष्ट्रामध्ये येऊन आमच्या समाजाला भटक्या विमुक्तमध्ये समावेश केलेला आहे. आणि पण ज्यावेळेस मराठा समाजानं त्यांना OBC मधून आरक्षण मागण्यासाठी मुंबईमध्ये सरकारावर जर दबाव निर्माण केला आणि त्या दबावापोटी शासनानं OBC मधून गॅजेटच्या आधारे मराठा समाजाला आरक्षण देण्याचं निश्चित केलं, त्यावेळेस कुठंतरी बंजारा समाजाची नोंद त्या गॅजेटमध्ये असल्यामुळे खरा हक्क हे बंजारा समाजाचा आहे. कारण का, पूर्ण देशामध्ये आमची बोली भाषा एक आहे, आमचं राहणीमान एक आहे, आमचं खाणंपाणं एक आहे, सर्व एक असताना आम्हाला महाराष्ट्रामध्ये एक आणि विदर्भ, आपल्या तेलंगणा, आंध्रामध्ये एक, हे जे आमच्यावर अन्याय केलेला आहे, हे अन्याय कुठेतरी आमच्या सेवालाल महाराजाच्या आशीर्वादामुळं आणि मराठा समाजाचा ज्यावेळेस आरक्षण हे सरकार देणार आहे, त्यावेळेस गॅजेटमध्ये निघाल्यामुळं खरा हक्क आमचा आहे. खरे आदिवासी आम्ही आहेत. आज बी गाव कोसाहून लांब दर्याखोऱ्यामध्ये राहणारा आमचा समाज आहे. आज बघा, महाराष्ट्रातून आमदार जिथं जिथं आमदाराने पाठिंबा दिले, आमच्या केजचे आमदार नमिताताईनं हेलारीनं पाठिंबा दिला, गेवराईचे आमदार विजयसिंह पंडितानं बी पहिल्या सुरूला आमच्या बंजारा समाजाला दिले, धनंजय मुंडे साहेबांना दिले, हर समाजातले आमदार आम्हाला पाठिंबा द्यायलेत. कारण का की खरंच आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि आम्हाला आता OBCतून आम्हाला ST मध्ये टाकल्याशिवाय आमचं आता काय ही होणार नाही, उन्नती होणार नाही. ह्याच्यासाठी 15 तारखेला चलो बीड ही नारा आम्ही गावोगाव तांडो गावात तांडो तांडो जाऊन आम्ही ही आवाहन केलेलं आहे. आणि जास्तीत जास्त मोर्चाला आमचा समाज बीडला नेऊन आम्ही शासनाला जागा करण्याचं काम करणार आहेत. तरी महाराष्ट्र सरकारला, देवेंद्र भाऊला आमची कळकळीची विनंती आहे की आमच्या समाजावर जी अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेले, देवेंद्र भाऊ, तुमचं नाव सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल. कारण का बंजारा समाज डोंगर दर्या खोऱ्यामध्ये राहणारा समाज आहे आणि ही वेळ मराठा समाजाला सज्ञान समाज असून आज आरक्षणासाठी तो समाज रस्त्यावर उतरलेला आहे. जरांगे पाटील साहेबामुळं कुठंतरी आमची नोंद त्या गॅजेटमध्ये आम्हाला आमच्या दृष्टीला आमच्या पडलेली आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस मी मराठा समाजाला आरक्षण ओबीसीतून दिलं जाईल त्यावेळेस आम्हाला तर 100% मिळणार आहे. पण मी देवाभाऊना कळकळीची बंजारा समाजामार्फत मी एक छोटा कार्यकर्ता आहे, त्यांची विनंती करतो की आमच्या समाजाला ST मधून आरक्षण द्यावं साहेब, आणि जेणेकरून तुमचं नाव सुवर्ण अक्षरात इतिहासामध्ये लिहिलं जाईल की देवाभाऊन बंजारा समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आम्ही 15 तारखेला बहुसंख्येने चलो बीडचा नारा आम्ही अंबाजोगाई तालुक्यातून 4-5 हजार लोक बाया, आमच्या समाजाच्या लेडीज आमच्या पोशाखामध्ये आम्ही 15 तारखेला भव्य मोर्चा बीड जिल्ह्यावर धडकणार आहे.